नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण पाहणार आहोत वाहतुकीसाठीचे नवीन नियम. पंधरा जुलैपासनं गाडी चालकांसाठी नवीन नियम लागू होणार आहेत, तर त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये भारतात नवीन वाहतूक नियम लागू करण्यात आले आहे. या नियमांमध्ये अनेक महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. त्याचे उल्लंघन केल्यास मोठ्या दंडाची तरतूद करावी लागेल. आवश्यक कागदपत्रे R C book, driving licence आणि विमा प्रमाणपत्र. याशिवाय जर गाडी चालवली तर आर सी बुकशिवाय गाडी चालवल्यास दहा हजार रुपयांपर्यंत आणि ड्रायव्हिंग लायसन्सशिवाय गाडी चालवल्यास पाच हजार रुपयांपर्यंतचा दंड आकारला जाऊ शकतो. त्यानंतर दुसरा नियम म्हणजे गतिमर्यादा आणि मद्यपान. अतिवेगाने वाहन चालवणे हा एक गंभीर गुन्हा आहे. ओव्हर स्पीडिंगसाठी दोन हजार रुपयांचा दंड आकारला जाईल आणि मद्यपान म्हणजेच नशेत गाडी चालवल्यास दहा हजार रुपयांचा दंड आणि सहा महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. पुनरावृत्ती झाल्यास दंडाची रक्कम पंधरा हजार रुपयांपर्यंत वाढू शकते आणि दोन वर्षांचा तुरुंगवासही होऊ शकतो. त्यानंतरचा तिसरा नियम आहे सुरक्षा कवच. वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी काही नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. दुचाकीस्वारांसाठी हेल्मेट वापरणे अनिवार्य केले आहे. त्याचे उल्लंघन केल्यास हजार रुपयांचा दंड आकारला जाईल. चारचाकी वाहनांमध्ये सीट बेल्ट न वापरल्यास हजार रुपयांचा दंड भरावा लागेल. चार नंबर, अल्पवयीन वाहनचालक. अल्पवयीन व्यक्तींना वाहन चालवण्यास सक्त मनाई आहे. असे जर आढळलेच तर त्यांच्या पालकांना पंचवीस हजार रुपयाचा दंड भरावा लागेल. पाच नंबर, परमिट आणि प्रवासी क्षमता. व्यावसायिक वाहनांसाठी योग्य परमिट असणे अनिवार्य आहे. परमिटशिवाय गाडी चालवल्यास दहा हजार रुपयाचा दंड आकारला जाईल. तसेच परमिटमध्ये नमूद केलेल्या प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी घेतल्यास प्रति अतिरिक्त प्रवासी एक हजार रुपयाचा दंड आकारला जाईल. त्यानंतर सहा नंबरचं वायू प्रदूषण नियंत्रण. वायू प्रदूषण नियंत्रणासाठी नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. वायू प्रदूषण प्रमाणपत्र नसल्यास दहा हजार रुपयाचा दंड आकारला जाऊ शकतो. वाहन चालकांनी नियमितपणे आपल्या वाहनांचे प्रदूषण तपासणी करून घेणे आणि प्रमाणपत्र अद्ययावत अद्ययावत करणे महत्त्वाचे आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.